तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येणाऱ्या वानखेड येथील शिवशंकर विद्यालयात दहावीपर्यंत अध्ययन घेतलेल्या विद्यार्थ्यांचा तब्बल बावीस वर्षानंतर स्नेह संमेलन सोहळा सत्तावीस ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. यावेळी शिवशंकर विद्यालयात अध्ययन घेतलेल्या दोन हजार चार ते दोन हजार पाचच्या माजी विद्यार्थ्यांची बावीस वर्षांनी पुन्हा एकदा एक दिवसांची शाळा भरली. यावेळी अतिशय उत्साही व आनंदी तसेच भावनिक वातावरणात हा स्नेहसंमेलन सोहळा पार पडला. या सोहळ्यात सर्व विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी जुन्या दिवसांच्या आठवणींना उजाळा दिला. पुन्हा एकदा एकत्र जमलेले सर्व मित्रमैत्रिणी जणू बालपणात परतल्यासारखे भावूक झाले होते. वर्गात डी एन पालिवाल व मराठी अध्ययनचे टी टी पालिवाल या शिक्षकांचा परिचित आवाज आणि शाळेच्या वातावरणाचा सुगंधी वातावरण हे सर्व पुन्हा जिवंत झाल्याचा शालेय अनुभव आल्याने आपण पुन्हा विद्यार्थी झाल्याची भावना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर झळकताना दिसून आली. या कार्यक्रमात सर्वांनी एकमेकांना पुढील भावी आयुष्यासाठी व शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आयोजित स्नेहभोजनाने या स्नेहमिलन सोहळ्याची सांगता झाली. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वानखेड.
परत काही भेटण्याचा असा फॉर्मल काही प्रयत्न केला नाही. फार आपलं असं काही उभ्या उभ्या बोलता बोलता, चालता चालता कोणी भेटला हाय आपण करत होतो. पण आता कित्येक लोकांचे चेहरे पण लक्षात नाही, काही लोकांचं नाव पण आता लक्षात नाही. मला पण काही लोकांना ओळखलं नाही, मी पण काही लोकांना ओळखलं नाही. काही दूर मंडळी किंवा आता मित्रांपैकी तर बरेचसे लोक भेटतात. तर हाच उद्देश आहे आपल्या कार्यक्रमाचा की आपल्या एकमेकांचं काय चाललं, ती सध्या काय करतो की तो सध्या काय करतोय, असं थोडंफार कोणालाच कोणाला काही माहित नव्हतं. जे माहित होतं, जे थोडेफार दोन चार लोक कॉन्टॅक्ट मध्ये होते, त्यांचं एकमेकांसोबत बोलणं चालत होतं. मग काही दिवसांनी म्हणजे काही दिवसापासून आपला जो ग्रुप वगैरे क्रिएट झाला, त्याच्यामधून विचारांची देवाणघेवाण होत आहे. पण आपण असं फिजिकली भेटून थोडं स्नेहसंमेलन, स्नेह.